संगमनेर तालुक्यातील रहीमपूर या छोट्याशा गावामधील शेतकरी भाऊसाहेब कारभारी वाळुंज हे डेअरीमध्ये दूध घालून येत असताना दिनांक 25/1/2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सदर शेतकरी हे आपल्या दुचाकीवरून मनोली शिवारातून जात असताना शेजारी असलेल्या उसामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये भाऊसाहेब वाळुंज यांच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर सध्या औषध उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे रहीमपूर आणि मनोली गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. यापूर्वी देखील अनेकांवर या बिबट्याने हल्ले केल्याचे याप्रसंगी नागरिकांनी सांगितले. तरी सदर घटनेचे गांभीर्य ओळखून वन विभागाने तात्काळ या बिबट्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. भाऊसाहेब वाळुंज यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्यानंतर ते घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालय येथे गेले असता त्यांच्यावर वरवरचे उपचार करून त्यांना घरी पाठवण्यात आलं. परंतु त्यानंतर त्यांनी निमगाव जाळी येथील ग्रामीण रुग्णालयात गेले असता आपणावर हल्ला झाल्या झाल्या जी लस देणं गरजेचं आहे ती दिलेली नाही असं सांगण्यात आलं. ग्रामीण रुग्णालय घुलेवाडी यांनी देखील आपल्या कामात कुठेतरी कुचराई केल्याचे दिसून येत आहे. सर्पदंश असो किंवा बिबट्याचा हल्ला असो, अशा घटनेमध्ये आरोग्य विभागाने गांभीर्यपूर्वक लक्ष घालून रुग्णांना आपली सेवा देणं गरजेचं असतं. परंतु या घटनेमध्ये कुठेतरी आपल्या कार्यात आरोग्य विभाग कमी पडतोय की काय असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन संगमनेर येथील वन विभागाने तात्काळ मनोली शिवार तसेच रहीमपूर येथे पिंजरा लावून या हिंस्र बिबट्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. असे न झाल्यास नाहक निरपराध शेतकऱ्यांचा बळी देखील जाऊ शकतो.
माझं नाव भाऊसाहेब कारभारी वाळुंज. मी शनिवारी 25 तारखेला संध्याकाळी दूध घालायला म्हणून इथे गेलो होतो. दूध घालून आल्यानंतर इथं वाघाने माझ्यावर झडप मारली. नंतर मी पुढं जाऊन खाली बसलो. मग मला एक जोडीदार आला, त्यांनी घरी नेऊन घातलं. आम्ही घरी गेल्यानंतर मग तिथून पुढं फुलेवाडी हॉस्पिटलला गेलो. तिने फक्त तिथं जखम साफ केली आणि पट्टी केली आणि इंजेक्शन, 2 इंजेक्शन मारले. पुढं कोणतं इंजेक्शन घ्यायचं किंवा नाही घ्यायचं त्यांनी काहीच माहिती दिली नाही. आज आम्ही परत निमगाव जाळीला गेलो होतो. मग तिथे त्या डॉक्टरने विचारलं, ती हिमोग्लोबिन का काहीतरी इंजेक्शन आहे ते आदोबर घ्यायला पाहिजे म्हणे. मग ते तुम्हाला दिलं नाही का म्हणलं ना, आम्हाला बाकीचे काहीच सांगितलं नाही त्यांनी. ते म्हणे आता तुम्ही आज जाऊन ॲडमिट व्हा म्हणे खाजगीमध्ये, पुढील उपचार तिथून पुढं चालू करा म्हणे. इथं बिबट्याचा काही मस्त त्रास आहे. माझ्यानंतर 2-3 जणांवर त्यांनी अशी गाडीला धडक दिली ती आणि त्याच्यामुळं बाकीच्या लोकांना सुद्धा त्रास आहे त्याचा.
आता फॉरेस्ट डिपार्टमेंटने यावर काय पावलं उचलली? तुम्हाला ते भेटलेत का? तुमचं बोलणं त्यांच्या संदर्भात झालंय का या संदर्भात काही?
फॉरेस्टवाले फक्त त्या दिवशी गुलेवाडीला आले होते, त्यांनी नाव बी विचारून घेतलं आणि पुढचे पाहू म्हणे काय करायचे ते असं.
आपण या ठिकाणी पिंजरा लावण्याची वगैरे काही मागणी केली?
पिंजरा फक्त त्यांनी आणून ठेवला आहे. त्या पिंजऱ्यामध्ये काही ठेवलंही नाही, काहीच नाही. मोकळा पिंजरा फक्त आणून ठेवला आहे त्यांनी इथं.
मी शांताराम हनुमंत शिंदे.
रहीमपूर माजी सरपंच. या ठिकाणी जे आता तुम्ही आम्हाला विचारणा केली की जे आता भाऊसाहेब कारभारी वाळुंज यांच्यावर जो हल्ला वाघाने केला, बिबट्याने केला, तो नेहमीप्रमाणे या परिसरामध्ये नेहमी होत असतो. पाठीमागं 2-3 वर्षापूर्वी पोपट आपलं सुनीता पोपट गोळे यांच्यावर, या महिलेवरही या वाघाने चांगला कडाडून हल्ला केला, परंतु त्यातून त्या वाचल्या. आजूबाजूच्या परिसरामध्ये खराडी असेल, वाघापूर असेल, या ठिकाणी अनेक वेळा हल्ले झाले. परंतु आता ह्या ठिकाणी जे आपण उभे आहोत या ठिकाणी ही पहिली वेळ भाऊसाहेबांची आली, नंतर मनोली येथील रहीम गोराणे म्हणून त्यांच्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वेळ आली. परंतु फॉरेस्ट अधिकारी ज्यावेळेस घटना घडतात मग येतात, कधी कधी येतही नाही. मग आम्हाला बळच 2-2 3-3 आठवडे पिंजऱ्यांची मागणी करावी लागते आणि मागणी करून कुठंतरी ते येतात, परंतु आल्यानंतर ते पिंजरे लावतात, परंतु त्याच्यामध्ये जी काय वस्तू ठेवायला पाहिजे, काय प्राणी ठेवायला पाहिजे, ती शिकार वाघाची बिबट्याची ते ठेवत नाही आणि परत बघायला पण येतं. फक्त त्यांची ती समाजाची आणि लोकांची शांतता करून ते निघून जातात. याच्या पलीकडं त्यांचा काही उपयोग नाही.
आता ग्रामस्थ म्हणून आपली काय मागणी असेल फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे?
ग्रामस्थ म्हणून आमची मागणी एकच आहे, कारण आमच्या महिला आणि पुरुष ऊसाचं क्षेत्र जादा असल्यामुळं या ठिकाणी समोरून काही दिसत नाही आणि दुसरी गोष्ट, सतत महिला आणि पुरुष चाऱ्याच्या निमित्तानं मळ्यात असतात आणि मळ्यात आज ज्यावेळेस हल्ला होईल त्यावेळेस मग आम्ही शासनाला कळते ह्या गोष्टी. परंतु वन अधिकाऱ्याच्या लोकांनी वेळीच येऊन ह्या गोष्टीची सुधारणा करायला हवी अशी आमची विनंती राहील.
तसंच आमची माननीय पालकमंत्री साहेब यांना विनंती असेल की जे शासकीय डॉक्टर्स आहेत, घुलेवाडी म्हणा किंवा इतर ठिकाणी जे आहेत, त्या डॉक्टरांनी वेळी दक्षता घेतली पाहिजे. पेशंट आल्यानंतर पेशंटला योग्य ते मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि त्या नर्सनी सांगितलं की इंजेक्शन अवेलेबल आहे, पण अवेलेबल असतानाही डॉक्टरांनी दिलं नाही, तर याबद्दल त्यांनी चौकशी करावी अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती असेल. आणि डॉक्टरांनी आणि स्वतःहून, कारण तेही शासनाचे पगार घेत आहेत, शासनाला सर्व महसूल हा शेतकऱ्यांकडून आणि गरीब लोकांकडूनही जातो, तरी त्यांनी योग्य ती दखल घ्यावी अशी आमची शासनालाही विनंती राहील. आणि पालकमंत्री साहेबांना आम्ही निवेदन देणारच आहोत, परंतु पालकमंत्री साहेबांनी स्वतःहून याबद्दल सर्वांना सूचना, लेखी सूचना द्यावी अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती राहील.
बसणे, आणि मग ज्याच्यावर वाघाने ज्या व्यक्तीवर हल्ला केला, ज्या महिलेवर पुरुषावर हल्ला केला आहे, त्या व्यक्तीची अवस्था काय असते आपली सर्वांना माहिती. आणि अशा अवस्थेत जर हे लोक आपला मान सन्मान म्हणण्यापेक्षा तिची अवहेलना करत असतील तर ह्या गोष्टीला काही अर्थ नाही. वेळीच औषधं उपचार आणि जर ह्या दुर्घटना घडतात, वाघांचे हल्ले होतात, तर रॅबीजचे इंजेक्शन असतील काय असतील ते त्यांनी वेळीच इथं उपलब्ध ठेवले पाहिजे. अहो, लोकांना वन खात्याचे माणसं कोण हेच माहीत नाही ग्रामीण भागामध्ये, कारण यांचा संपर्कच काही नाही आहे.
ग्रामीण भागात.
या वन खातं जे आहे फक्त टीव्हीला याला त्याला यांचे, पण यांचे लोक कोण असतात नोकरीला हे कधी गावावर येत नाही. जिथं बिबटाचा वावर जादा आहे, समजा रहीमपूर आणि इथं ऊसाचं क्षेत्र असल्यामुळं इथं त्यांचा वावर आहे, पण येत नाही ना. आणि आल्या न आल्यामुळे यांनी ग्रामपंचायतमध्ये यायला पाहिजे, यांनी ग्रामपंचायतमधून लोकांना मार्गदर्शन करायला पाहिजे का आपला बचाव कसा केला पाहिजे, मग नागरिकांनी आपला ज्यावेळेस हल्ला होईल तो बचाव कसा केला पाहिजे, हे काय मार्गदर्शनच करत नाही यांच्या लोकांना. आम्हाला आता मी इथं बोलतोय ना, मला सुद्धा ते अधिकारी ओळखू येत नाही बोला, म्हणजे यांचा कुठलाही संपर्क जनतेशी नाही. हे फक्त काय यांचा चिमणचारा गोळा करत असेल आम्हाला काही माहीत नाही, पण यांचा कुठलाही संपर्क नाही. याची शासनानं आणि आमची विनंती, आमचे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील असेल, शालिनीताई विखे पाटील असतील, ते इतर वेळी लक्ष घालतात, पण यावर अजून लक्ष घातलं पाहिजे, कारण या दुर्घटना वेळोवेळी घडतात, हे काय सांगून घडत नाही. आणि मग अशा वेळेस आपलं रॅबीजचे इंजेक्शन असतील, काही ज्या डॉक्टर लोकांच्या ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या तातडीनं त्या अगोदरच उपलब्ध करून ठेवल्या पाहिजे, अशी आमची ग्रामस्थांच्या वतीनं विनंती. आता ही व्यक्ती भाऊसाहेब वाळून जो आहे तो थोडक्यात बचावला, थोडक्यात त्याचा गुडघ्यावर हल्ला केल्यामुळे तो बचावला.
यांनी सगळं चुकीचं केलंय ते सगळं आता.
परंतु विचार करा, मोटरसायकल इथं डांबरी रस्ता, मोटरसायकलवरून तो जात असताना वाघाच्या हल्ल्यात जर डोक्यावर पडून जर डांबरी रस्त्यावर डोक्याचा मार लागला असता तर ती दुर्घटना कुठे गेली असती. तर वन खात्यानं सुद्धा दक्ष राहावं अशी आमची विनंती. आणि आमच्याच ग्रामपंचायतमध्ये येऊन नाही तर इतर ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्यांनी मार्गदर्शन करावं, जनताला सुविधा कशा पुरवायच्या त्या पुरवाव्यात आणि अधिक मार्गदर्शन करावं का आपली बचाव कसा होईल, नागरिकांचा बचाव कसा.
पडलं त्या दिवशी मी इथंच होतो. तो माणूस जर डांबरी पडला असता समजा, त्याच्या डोक्याला मार लागला असता. आणि आमच्या इथे राहायला मी इथंच आहे, पण दिसाड नजर पडतो, दिसाड येतोय. याची काही दक्षता घ्यायला पाहिजे ना शासनाने.